नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. NMDC अंतर्गत मित्रांनो तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळत आहे. 995 जागांसाठी या ठिकाणी भरती निघालेली आहे. मित्रांनो, कायमस्वरूपी नोकरी असणार आहे. सध्याची जी पदं निघालेली आहेत ती ट्रेनिंग पिरियडसाठी या ठिकाणी जागा निघालेली आहेत, परंतु कायमस्वरूपी या ठिकाणी ही पदं होणार आहेत. तर नक्कीच अर्ज करायचा आहे. जर का तुमचं शिक्षण ITI झालेलं आहे किंवा 10वी झालेला आहे किंवा इंजिनिअरिंगचा कोणताही डिप्लोमा झालाय किंवा डिग्री घेतलेली आहे किंवा तुम्ही BSc केलेला आहात तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात मित्रांनो. त्याचबरोबर मुख्य गोष्ट म्हणजे या ठिकाणी SC, ST, त्याचबरोबर PWD आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी कोणत्याही प्रकारची परीक्षा शुल्क आकारलेली नाहीये, तर नक्कीच अर्ज करायचा आहे. तर जॉब लोकेशन काय असणार आहे, कॅटेगरी वाईज या ठिकाणी जागा किती निघालेल्या आहेत, त्याचबरोबर अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, वयाची मर्यादा काय आहे, याची संपूर्ण माहिती तुम्हाला आता मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दररोज आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर काय जॉब अपडेट आहेत चला पाहूयात आता स्क्रीनवर.
तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता NMDC Limited, Government of India Enterprise यांच्याकडनं जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. सेंट्रल गव्हर्नमेंट अंडरटेकिंग कंपनी आहे मित्रांनो. यांच्या अंतर्गत तुम्हाला कायमस्वरूपी नोकरी करण्याची संधी मिळत आहे. तर ही जी काही सगळी पदं निघालेली आहेत ती ट्रेनी या पदासाठी जागा आहेत मित्रांनो, परंतु तुम्हाला थोड्याच वर्षामध्ये या ठिकाणी कायमस्वरूपी करण्यात येणार आहे मित्रांनो. तर खूप जागा आहेत. तर या ठिकाणी बघू शकता वेगवेगळ्या अशा पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. वेगवेगळी अशी 10 पदं या ठिकाणी निघालेली आहेत. क्वालिफिकेशन प्रत्येक पदानुसार, त्याचबरोबर जागा किती निघालेल्या आहेत याची पूर्ण माहिती तुम्हाला आता या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता फील्ड अटेंडंट ट्रेनी या पदासाठी 86 जागा आहेत. त्याचबरोबर 38, 27 अशा प्रकारे या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत. वेगवेगळे असे 2 लोकेशन दिलेले आहेत, त्यानुसार या ठिकाणी जागा आहेत. मिडल पास जर तुम्ही असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता किंवा जर तुमचं फक्त ITI झालेलं असेल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अर्ज हा करू शकणार आहात. त्यानंतर आहे मेंटेनन्स असिस्टंट ट्रेनी या पदासाठी 49 जागा आहेत, 56, 36 अशा प्रकारे या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत. ITI in electrical trade मध्ये झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. मेंटेनन्स असिस्टंट या पदासाठी 86 जागा आहेत, 182 जागा आहेत, 37 जागा आहेत. ITI झालंय in welding, fitter, machinist, motor mechanic, diesel mechanic, auto electrician मध्ये झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. ब्लास्टर GR trainee या पदासाठी बघू शकता 3-3 अशा प्रकारे या ठिकाणी जागा आहेत. मॅट्रिक झालेला आहे किंवा ITI झालेला आहे विथ ब्लास्टर मध्ये तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. मायनिंग मेट सर्टिफिकेट असेल तुमच्याकडे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता.
त्यानंतर आहे इलेक्ट्रिशियनच्या जागा आहेत. या ठिकाणी 1, 11, 29 अशा प्रकारे या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. 3 years diploma in electrical engineering मध्ये झालेला आहे, इंडस्ट्रीयल किंवा डोमेस्टिक इलेक्ट्रिकल मध्ये, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. इलेक्ट्रॉनिक टेक्निशियन्स मध्ये जर झालेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी बघू शकता 3-3 जागा आहेत. 3 years diploma in electronics engineering मध्ये झालेला आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर आहे HEM mechanic, यासाठी 39, 12, 26 अशा प्रकारे या ठिकाणी जागा आहेत. 3 years diploma in mechanical engineering मध्ये झालेला आहे. Valid heavy vehicle driving licence आहे तुमच्याकडे तर तुम्ही अर्ज करू शकता. HEM operator GR 3 यासाठी बघू शकता 118 जागा आहेत, 40 जागा आहेत, 70 जागा आहेत. 3 इयर्सचा डिप्लोमा झालेला आहे तुमचा मेकॅनिकल इंजिनिअरिंग किंवा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग मध्ये झालेला आहे तर तुम्ही अर्ज करू शकता. हे MCO यासाठी 6, 14, 16 अशा प्रकारे जागा आहेत. 3 इयर्सचा डिप्लोमा झाला आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये तर तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर आहे सर्वात शेवटची पोस्ट QCA, यासाठी एक जागा आहे. त्यानंतर या ठिकाणी 3 जागा आहेत. BSc झाले केमिस्ट्री किंवा झुओलॉजी मध्ये. त्यानंतर प्रत्येक पदानुसार या ठिकाणी सॅलरी बघू शकता तुम्ही. फर्स्ट 12 मंथ्स या ठिकाणी तुम्हाला किती सॅलरी दिली जाणार आहे तर 18,000 तुम्हाला ट्रेनिंग पिरियड मध्ये या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे पहिल्या या 3 पदांसाठी. नंतरची जी चौथ्या पोस्ट पासून ते 10व्या पोस्ट पर्यंत तुम्ही बघू शकता 19,000 या ठिकाणी तुम्हाला फर्स्ट जे 12 मंथ्स आहेत त्यामध्ये तुम्हाला स्टायपेंड दिला जाणार आहे 19,000. त्यानंतर नेक्स्ट 6 मंथ्स 18,500 या ठिकाणी दिले जाणार आहे. त्यानंतर या ठिकाणी जर नेक्स्ट 6 मंथच्या नंतर तुम्ही सॅलरी तुमची बघू शकता 31,850 ते 35,040 पर्यंत तुमची या ठिकाणी सॅलरी होणार आहे. मित्रांनो, कायमस्वरूपी तुम्हाला या ठिकाणी नोकरी मिळणार आहे. वयाची मर्यादा या ठिकाणी बघू शकता मॅक्झिमम एज लिमिट दिलेला आहे 30 वर्ष. त्याचबरोबर या ठिकाणी जर तुम्ही SC ST कास्टमध्ये असाल तर या ठिकाणी 5 वर्षाचं रिलॅक्झेशन असणार आहे. जर OBC candidate असाल तर 3 वर्षाचं या ठिकाणी रिलॅक्झेशन असणार आहे. म्हणजे 30 + 3 33 एज पर्यंत तुम्ही या ठिकाणी OBC कॅटेगरीमधून अर्ज करू शकणार आहात. How to apply, कशा प्रकारे या ठिकाणी अर्ज करायचा आहे तर ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. त्यांच्या करिअर पेजवरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे 14 जून 2025. बराच वेळ आहे या ठिकाणी तुम्हाला अर्ज करण्यासाठी. प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे तर सर्वप्रथम तुमची CBT taste घेतली जाणार आहे. त्यानंतर physical ability test, trade test घेतली जाणार आहे. प्रत्येक जी फील्ड आहे त्यानुसार या ठिकाणी ट्रेड टेस्ट घेतली जाणार आहे.
आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोकरी ठिकाण कुठे असणार आहे? तर मित्रांनो, छत्तीसगड आणि कर्नाटक हे जॉब लोकेशन असणार आहे. महाराष्ट्रामध्ये जॉब लोकेशन नाहीये, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तुम्ही जर छत्तीसगड किंवा कर्नाटक या राज्यांमध्ये जाऊन जर नोकरी करण्यासाठी तयार असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. ऍप्लिकेशन फीज बघू शकता. जनरल कॅटेगरी, OBC, EWS category यांच्यासाठी 150 रुपये फीज आकारलेली आहे. त्याचबरोबर SC, ST, PWD, त्याचबरोबर एक्स सर्व्हिसमॅन यांसाठी या ठिकाणी फीज आकारलेली नाहीये. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे 14 जून 2025. त्याआधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. जर का तुम्ही त्या क्वालिफिकेशन मध्ये बसत असाल, त्याचबरोबर आउट ऑफ महाराष्ट्र तुम्ही नोकरी करण्यासाठी इच्छुक असाल तर नक्कीच अर्ज करायचा आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.